नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर ताण कमी करण्यासाठीच्या टिप्स आपण बघतोय आणि त्यासाठी लिहिते व्हा. <laughs> मी लिहायला खूप सांगते लोकांना. आपण नुसतंच लिहा वाचायला शिकतो, पण खरंच आपण किती वाचतो आणि किती लिहितो? <laughs> लिखाणामुळे जी वैचारिक स्पष्टता येते ना, त्याला तोड नाही. लिखाणामुळे आपण आपलं मन अधिक स्पष्टपणे पाहू शकतो. आपली thought clarity वाढते. आपल्याकडे त्रयस्थपणे पाहण्याची क्षमता आपल्यात येऊ शकते. आपण कसे विचार करतो, काय विचार केले पाहिजेत, विचारांमध्ये काय सुधारणा करता येतील, हे लिखाणामुळे आपल्याला जसं समोरच दिसतं. आता कोणकोणतं लिखाण तुम्हाला मदत करेल, चला बघूया. पहिलं म्हणजे तुम्ही सकारात्मक विचार लिहून काढा, पॉझिटिव्ह affirmations तुमच्यासाठीची. सुरुवातीला नाही सुचत काय लिहायचं, शब्दच मिळत नाहीत, पण हळूहळू शब्द सापडायला लागतात. अगदी रोज समजा नाही लिहिता आलं, आयडियली रोज लिहावं, पण समजा रोज नाही लिहिता आलं तर निदान आठवड्यातनं एकदा तरी तुम्ही जरूर लिहा. आपण जसे जसे लिहत जातो, आज लिहिलेली जी आपली पॉझिटिव्ह affirmations असतात, उद्या आपण अधिक चांगल्या वेगळ्या शब्दात लिहू शकतो तीच affirmations. दुसरं म्हणजे thought record ठेवा. आता thought record कोणकोणत्या मुद्द्यावर लिहायचं, तर घटना काय घडली. आता समजा एका कार्यक्रमाला मी गेले कुठल्या तरी आणि माझ्या एका ओळखीच्या बाईला पाहून मी हाय असं केलं आणि त्या बाईने मला इग्नोर केलं. आता यामुळे मी मनात कोणकोणते विचार केले, तिने मुद्दामच केले, ती तशीच आहे, तिला ना थोडा ॲटिट्यूडच आहे, कदाचित मी तिला आवडत नाही. आता यामुळे भावना कोणत्या तयार झाल्या मनात, राग आला, अपसेट झाले, मूड गेला, निग्लेक्टेड फील झालं, मनात जड वाटायला लागलं, हो ना. <laughs> आता हे एवढं लिहिलं की आपण कसे विचार करतो, काय भावना निर्माण होतात हे आपल्याला कळतं. आता ह्यावर थोडं इंट्रोस्पेक्शन करा, म्हणजे की हे असं खरंच आहे का, हे असं खरंच म्हणजे तिने मला मुद्दाम जाणीवपूर्वक इग्नोर केलं, हे असं खरंच आहे का, त्यासाठी काही एक्सप्लनेशन, व्ह्यू पॉईंट किंवा एव्हिडन्स असा आहे का? आता हे तिने समजा मुद्दामच केलं, हा विचार मी करतच राहिले, तर त्याचे काय परिणाम होतील ते लिहून काढा. किंवा हे काही वेगळ्या अँगलने बघता येईल का, म्हणजे कदाचित नव्हतं तिचं खरंच लक्ष, किंवा कदाचित खरंच तिने मला बघितलंच नसेल, असंही असेल, बरोबर ना? आता हे थोड्या वेगळ्या अँगलने बघितल्यावर आता मला कसं वाटतंय हे लिहून काढा. लिहून काढायचं म्हटलं ना तर अनेक गोष्टी तुम्हाला लिहिण्यासाठी मी सांगू शकते. जसं की समजा एखाद्या गोष्टीचा तुम्हाला ताण येत असेल तर त्या गोष्टीचं, त्या घटनेचं वर्णन लिहा आणि त्यामुळे ताण येण्याचे ट्रिगर्स कळतील, ताण येण्याचा काही पॅटर्न आहे का ते कळेल आणि त्यावर काम करणं सोपं होईल. त्यासाठी काही खास पॉझिटिव्ह affirmations लिहिता येतील किंवा समजा पुन्हा तसाच काही प्रसंग येणार आहे असं समजा समजलं तर त्यासाठी आधीपासूनच आपल्याला ताण कमी करण्यासाठी काम करता येईल, काही स्पेसिफिक मेडिटेशन्स लिहिता येतात. सो असं काय काय आपल्याला करता येऊ शकतं. किंवा तुमच्यात कोणकोणते गुण आहेत ते लिहून काढा, कोणकोणत्या बाबतीत तुम्हाला सुधारणा करणं आवश्यक आहे ते लिहा आणि ही सुधारणा कशी करता येईल त्याची एखादी प्रोसेस लिहून काढा. लिखाणामुळे मनात आपल्या जी अशी नुसतीच धुसफूस धुसफूस होत असते ना ती कमी व्हायला मदत होते. आपल्याला व्यक्त होण्यासाठी छान सुयोग्य चपखल शब्द मिळायला लागतात, हलकं वाटायला लागतं. एखाद्या प्रसंगात आपलंच हे जे लिखाण आहे आधीचं केलेलं ते आपल्याला आठवतं आणि ते मदत करतं. आता इथे मी अनेक गोष्टी लिखाणाविषयी सांगू शकते, पण लिखाणामुळे जे काही फायदे आहेत ना ते जर तुम्हाला अनुभवायचे असतील तर तुम्हाला लिहितच व्हावं लागेल. आणि त्यामुळे आजच्या दिवसभरात जर तुम्हाला काही ताण अनुभवायला आला असेल तर आज रात्री झोपण्याआधी लिहा बरं, या सगळ्या मुद्द्यांवर तुम्हाला काही लिहिता येतंय का विचार करा. खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जर आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.